नमस्कार, आज आपण नवरात्री स्पेशल उपवासासाठी एक पोटभरीचा पदार्थ पाहूया. त्यासाठी मी एक मोठा बटाटा बारीक काप करून स्वच्छ धुवून अर्ध्या वाटी पाण्यामध्ये तो ठेवलेला आहे, पाण्यासहित घेतलेला आहे. अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये बटाटा टाकायचं म्हणजे छान बटाटा बारीक होतं. एक वाटी स्वच्छ धुतलेली भगर घेतलेली आहे, 10 मिनटं पाण्यात भिजत ठेवलेली आहे. आणि शेंगदाण्याचं कूट, मिरची, जिरे आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. हे सगळे पदार्थ मिक्सरच्या भांड्यामध्येच टाकायचं म्हणजे छान मिक्स होतात हे. आणि एक वाटी भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. एक वाटी भगर आणि एक वाटी साबुदाणा असाही घ्यायचा आहे. आता इथं आपल्याला दही, इनो, सोडा कशाचाच वापर न करता फक्त हे बारीक करून घ्यायचं आहे. एकदम सरबरीतही ठेवायचं नाही आणि पातळही होऊ द्यायचं नाही, असा हा बारीक करून घ्यायचा आहे मिक्सरला. याचे आपण डोसे करणार आहोत. आणि आता हे सगळं एका पातेल्यामध्ये काढून घेतल्यानंतर लागल तसं पाणी टाकायचं आहे. जर तुम्हाला वाटलं घट्ट आहे तर थोडं 1-2 चमचे असं पाणी टाकू शकता, पण पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही ठेवायचं नाही. मस्त असा जाळीदार आपला पदार्थ तयार होतो. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे, अगदी 1 ते 2 चमचे. आता आपल्याला इथं एका पॅनला तूप लावून घ्यायचं आहे. उपवासाचा पदार्थ आहे त्याच्यामुळे तुपाचा वापर करायचा. आणि सगळीकडं लावून घेऊन आता ह्याच्यावर 1 ते 2 चमचे पळ्या असं हे मिश्रण टाकून घेऊन डोसे लावून घ्यायचे आहेत. एवढ्या मिश्रणामध्ये 2 ते 3 लोकांना पुरेल इतके हे डोसे तयार होतात. आणि उपवासा दिवशी असा पदार्थ खाल्ला तर एकतर पोटभरीचा होऊन जातो. तव्यावर छान असं पसरवल्यानंतर 1 ते 2 मिनटं हे झाकून ठेवायचं आहे. झाकल्यामुळे काय होतं, छान भाजला जातो, अलगद तव्यापासून सुटला जातो आणि जाळीही छान पडते. वरून थोडंसं तूप लावायचं आहे. तूप दोन्हीकडून लावल्यामुळे छान असा कुरकुरीत आपला डोसा तयार होतो. उपवासा दिवशी इतर पदार्थ खाण्यापेक्षा एवढाच जरी तुम्ही पदार्थ खाल्ला तर एकदम पोटभरीचा होऊन जातो. इतर पदार्थ कोणते खायची गरज पडत नाहीत. असा हा आपला उपवासाचा डोसा. हा डोसा तुम्ही शेंगदाण्याची आमटी, बटाट्याची भाजी किंवा खोबऱ्याची चटणी याच्याबरोबर खाऊ शकता. छान लागतो, कुरकुरीत होतो, खूप वेळ आहे असा होत राहतो. मुलांना तुम्ही टिफिनलाही देऊ शकता. उपवासाच्या दिवशी असा पदार्थ खाल्ला तर एकदम पोटभरीचा होऊन जातो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात अशा छान छान व्हिडिओ रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.